शुभ संध्याकाळ सगळ्यांना. कसलं भारी संध्याकाळचं वातावरण झाले, वारं सुटले आणि आबाळ आले. शक्यतो मला वाटतं एक चार वाजल्यापासून पाऊस पडतोय इकडं.
धप्पा मी चांगलं.
कुठं कुठं पाऊस पडतोय तुम्ही सगळ्यांनी सांगा. हो का, सगळ्याकडं कोल असं खालून आबाळ आले आणि आम्ही फक्त मध्येच नाही आता, पण वारं सुटायला लागले म्हणजे आबाळ वर वर येत असेल.
अ
कसं छान आमच्या कुत्र्यांचा आराम चाललाय. आता आमच्या ह्या खोलीचं काम चालू करायचंय. आता विहिरीला पाणी पण आले, पाऊस पण पडायला लागला. कचीची एक गाडी आणून टाकायची आणि पाया भरून घ्यायचा आहे, कारण का पाऊस आणि एक दोन पाऊस आले की पार बुजूनच जाईन. हे असं बुजायला
त्याच्या खाली एक ब्लॉक लावलाय, त्याच्यावरती केलेलं.
काय काय होतंय, काय काय झालं?
काय नाही.
खेळतोय वय तू ती.
हम्म, अगं त्याच्या आहे ना, त्याच्यावरती एक ब्लॉक लावलाय आणि त्याच्यावरती एक टोकाच्या वरती ठेवलंय.
हां हम्म हम्म हो ना, बर बर खेळा. यायला लागलं. मा भाजीची तयारी चालली, पण म्हणलं चला एक व्हिडिओच काढा मस्तपैकी.
कढीपत्ता आणाय गेलती होय.
नाही आणलाय का तू कढीपत्ता?
मी आणलं त्या त्यामुळे विसरलं, म्हणून म्हणलं कढीपत्ता
जायची होती आणायला.
होय रे, ना.
आणाय.
काय मी केलं किती बारीक सगळं, धना पावडर पण आहे, सगळं काढले.
केलंय.
आणि आज खारं वांग करायचंय, खारं वांग, आणि सगळ्यांना दाखवायचंय खारं वांग कसं करतात.
मा मिठाचं घे.
आमची सुगरण आली इथं, सुगरणीला म्हणलं चल.
आणि ती दाना पावडर तो त्या ती दाना
पुडी होती का धना पावडरची?
ती ही ही आ, सौदा त्या ह्याच्यात या.
काय
कसला सौदा असतो?
ही बारकी आपली ती डब्बी का नाही हिरवी, त्यात या.
सर
सौदा आता कसला असतो
त्यात कशात तरी डब्यात आहे.
कच्चा सावदा, ती वांग्याला लागतो, मिठाचं वांग करायचं म्हणलं.
म्हणजे? ए ती तेज पत्ता नका टाकू लागले, हे होतं.
तेज पत्ता नाही एवढा टाकायचा ज्ञानेश्वरी. धर फोन, हम्म मोबाईल धर असा.
अर्धच पाला, अर्धच पाला पाला टाका.
कशात तरी आहे का तुझ्या ध्यानात आहे?
हा येत ही वय
हा आण बरं.
हिरवी वय आधी ती निळी की.
त्यात काय पुढे आहे का त्यात?
हम्म.
सौदा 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 डब्यात का कशात तरी टीपच्या लई झाली त्या भरण्या.
आधी सगळा पचका व्हायचा बरं का, तू म्हणली सगळं सामान आहे.
अगं नाही टाकलं तरी जमन किती, काय त्याला एवढं.
हाय तुम नाही तुम्ही हुडा.
ते लवंग मिरी मिरी पण नका टाकू, ते मिरी तोंडाखालीच येते ती, म्हणजे दाताखालीच येते, तोंडाखालीच म्हणते.
नाही दिवशी बघितलाय जाताना टीपच्या डब्यात बघू काय. लसूण फोडणीला वर्षात बी नाही वाटतं ठेवलं.
अहो ते मी सगळं त्या ह्याच्यातच बारीक केलं. आता म्हणलं आता ती खोबरं ती तसं सगळं ह्याच्यात टाकायचं. ह्याच्यात दा ह्याच्यात तिखट ठेवलंय का?
नाही वरच एकदम मरा.
डबं हुडकाय लावलं.
आणि तुला कसं करायला
बघ
केवढा टाकायचा
टाका आणि थोडा.
मम्मी, मी म्हणलं का नाही सौदे
नाही होईल.
हम्म, बस.
सौदा नाही म्हणलं गरम मसाला टाका, सौदे सामान सगळं त्याच्यात असतं की.
हा हा
नाही कुठं गेला झाला
काय धना पावडर होय.
मला वाटलं गुण ऐ
हम्म
आजे गरम मसालाच नाही ती पण
बरं असं दिला का तुम्ही?
हे बारक्या मग वांग्यात
गारच आहे ती मसाला. मी दिदीवहिनीला तिथं विचारलं ना, दिदीवहिनी म्हणायची मम्मी आहो
अगं ते टाकलं बॅग होती बाया, कसं टाकलं काय मग जाऊ केला आता त्याचा उद्या सांडगं कशी घालायची.
अय मम्मी आहो.
घालायचं तसंच काय करतात हे उद्या लागते.
दिदीवहिनीने विचारलं ना, मी विचारलं ना दिदीवहिनीला गरम मसाला नाही, दिदीवहिनी काय म्हणायची सांगू का, खाल्ल्यावर गरम मसाला लागतो ते.
एक किलोचं कुठे दोन किलोची ऑर्डर आहे अहो त्यात हे सांडलं की खाली. मी आज घर सारून काढले राव, पाणी सांडू नका.
हम्म हम्म.
तुम्ही तसलं ऐकतच नाही का माझं?
काय बोल. हा
मी म्हणलं की दिदीवहिनी दिदीवहिनीला विचारलं ना मी गरम मसाला नाही, दिदीवहिनी म्हणायची खाल्ल्यावर गरम मसाला लागतो.
गेली ना
त्यातच होत.
हा तर मी काय म्हणले सांग बरं?
काय माहिती बाया कसलं लागतं, मी नाही टाकत का गरम मसाला लय.
काय ते कुठे गेलं?
काय हा
कढीपत्ता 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 हाय हाय हाय.
मी आणला होता आजे, मलाच कळतो.
अ, छानपैकी आता हे असंच भरून वांग करायचं, तळायचं आणि आ
मग तुला नवीन एक फोन आणायचा आहे, फोन नवीन आणायचा आहे.
पाणी ठेवा लागेल गरम.
कोण म्हणलं?
मीच म्हणते क्लॅरिटीच नाही फोनला काही.
अगं बाई लगेच पैसे आहेत का मोबाईल नवीन आणायला? हे पुढं ताटात वाढून ठेवलेलं पडलंय मिसळायचं, घरकुल बांधायचं, ती घर बांधायचं चालू करावं लागन आता त्याचं बांधून
तुला पप्पाचा दुसरा फोन दिला असता पण त्या दुसऱ्या फोनला पण क्लॅरिटीच नाहीत की.
काय करायचंय आपलं हाईच बरे साधाच. तो मोबाईल एवढा मोठा चालवाय तरी याय पाहिजे की मला.
ते दुसरावाला
त्याला शिकाय जायचं माझं दोन महिने.
मम्मी आयफोन नाही म्हणत मी, सॅमसंगचं म्हणते.
होय. अशा प्रकारे छान छान तुम्ही पण असं एकदा भरलेलं वांग करा.
मिठाचं वांग एकदम खार वांग, ताजं ताजं वांग आणलं की लगेच सुरू केलं मिठाचं वांग करायला.
खरं वांग खरं खरं त्यात मंडई आणाय गेलते आत्या, तुम्ही म्हणता कुठं गेलत्या, सकाळी वेगळी साडी आता वेगळी साडी.
हम्म.
पण मंडई आणायला लावलं होतं.
तिकडून तसंच आजी राशिंगला पण गेली असेल.
नाही राशीनला काय करायचं, घेण्या देण्याचं विचार.
<laughs>
हम्म. असं सगळं एकात कालवलं. थांबा माझ्या हाताला लागले. कूट खोबरं लसूण.
गणे काय तू असं? अरे ते अन्याने बघ बॅट कुठे फेकले बॅट ग.
आ हो बापूंच तिकडं झोपल्यात बापू आणि त्यांचा फोन चालू आहे, म्हणजे त्यांनी कोणाला तरी फोन लावला असं, आपण जावा डिस्टर्ब कराय मध्ये तर म्हणते ना हे झालं.
बापू डिस्टर्ब झाला की लगेच आम्हालाच खवायचं.
तर वांग सुटले. हा
लय वैताग होतो बाई.
जून महिना कुणाला काढलाय?
अगं बघ की मे महिना अजून राहिलाय संपायचा, अजून दहा बारा दिवस आहे. तर वरच कुण्या पान नव्या कॅलेंडरचं पान फाडून नेले.
त्यांनी चूल पेटवायचा.
कुठं कॅलेंडरचं नाव चालू कॅलेंडरचं पान कोण फाडल का?
आणि मी म्हणलं
मी म्हणते जूनच महिना कसं काय आला आणि मे महिना कुठे गेला? मी म्हणते बाया,
आणि म्हणलं एक ते कॅलेंडर काय करायचंय तुम्हाला?
मी म्हटलं बाया चतुर्थी तर माझी झाली आहे आणि चौदा तारखेला आणि आज तर किती तारीख आहे? मीच ही झाली, नंतर वर वर बघितलं तर जून महिना.
मी कन्फ्युज. आणि आजीने का नाही मला मे महिन्यात का नाही करायला लावली, अं, काय बघायला लावली अं, एकादस. आणि मी तर बघून सांगते एकादस म्हणलं झालं.
कशाच काय.
चाललंय अशा पैकी स्वयंपाक मस्तपैकी. आबाळ आले, वारं सुटले, पाऊस आला की जवळ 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 येत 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 आलाय पाऊस.
सकाळी तर उठल्या उठल्याच
आणि का असं वारं सुटतंय की लगेचच आम्ही पळतोय, जा सरपणाला, जा वाज्याला, जा कुठं जा कुठं. चाललंय आमचं दोघीच पळापळी. पोरं बघते ती आपली काय ही ती घरचं काम. आम्ही जातोय आपलं सरपणा आणि कुठं.
आमचं आज सांडगं घालायचं राहिले की, पण आम्ही आज घातलंच नाही तर
आज सांडग्याला काय दिली सुट्टी,
आता उद्या
आता उद्या परत ना गेली दवाखान्यात वाहिलीच.
कुणाला भेटायला?
काय करायचं?
तांबे
मी धुवून ठेवलं काय तांबे तुम्हाला देतात की तुम्ही?
तांबे
बस का व्हिडिओ?
किती मिनिटं झालं?
सात.
बाहेरून गोलियाला मारा आणि बापूची झलक दाखवून लगेच दिसून जाते. ही मी भांडी ह्याची घासली नेमकं झाली.
ओके ओके. बापूची झलक दाखवायची आता. अरे गण्या, सॉरी गणेश, माझ्या डोक्यात आणचे. त्यामुळे बापू त्यांच्या बहिणीसोबत बोलतात. असू दे, झपा झपा.
हा हा बघ परत काढू व्हिडिओ.
सगळं लाल लाल दिसतंय. हा ढग सुद्धा सगळं लाल लाल झालं. गाण्या व्हिडिओ आला की लगेच पार सिक्स नाही सिक्स काय बॅट बोल.
ही
हा
चला तर बाय बाय करा सगळ्यांनी.
सगळ्यांना बाय, गुड नाईट, शुभरात्री. आणि चुलीवरच मिठाचं वांग, खारं वांग, फक्त त्यात लाल तिखट टाकायचं नाही.
खार वांग
आणि छानपैकी असं आता
हा कच्च सगळं कच्च, धन सावदा, परत ना
जाऊ दे, गरम मसाला टाका,
हा
शेंगदाणं,
गरम मसाला टाकायचा.
म्हणजे गरम मसाला म्हणजे ती कच्चं सामान टाकायचं असतं.
सगळं कच्च टाकायचं आणि भरायचं. ती सगळ्याचा एक जीव करायचा, कोथमीर लसूण आणि ती भरायचं. आणि मग कढीपत्ता, थोडी लसणाची फोडणी आणि द्यायचं परतून.
बघ कसले भारी झालंय.
हे कुठे गेलं ग?
तेल सांडलं नाही.
Bye bye.
Bye सगळ्यांना.
bye bye सगळ्यांना, शुभरात्री. आणि बरं का गं मैत्रिणींनो, तुम्ही वांगी आणा, तुम्ही करा माझ्यासारखी खा छानपैकी. मला सांगा कमेंट करून खाल्लं का नाही.
मी सांगू का मेन्यू मध्ये काय काय करा? खारं वांग, आंब्याचा रस, चपाती, पापड बिपड भाजून खावा.
सांड सांडशी वाकडं बसलंय.
Bye bye.
सांडस दिलती की तुम्हाला.
Bye bye.